जय शिवराय मंडळी, आज आपण जात आहोत स्वयंभू मोरया गणपती वडगाव आणि जाणून घेऊ याचे इम्पॉर्टन्स आणि हिस्ट्री. महाराष्ट्रात अष्टविनायक यात्रा ही प्रचलित आहे आणि खूप गणेश भक्त ती करत असतात, पण अष्टविनायक यात्रा ही येथे येऊनच पूर्ण होते असे मानले जाते आणि हे बहुतेक लोकांना अजून माहीतच नाही. अष्टविनायकमध्ये लेण्याद्री गणपतीचा समावेश होतो. लेण्याद्री गणपतीस सोंड नाही, त्याची पाठीवर पूजा केली जाते. त्या गणपतीची सोंड स्वयंपणे येथे प्रकट झाली आहे. काही अमेझिंग फॅक्ट्स म्हणजेच हा गणपती फक्त सोंड स्वरूप असून पूर्ण भारतात अशा प्रकारची मूर्ती फक्त इथेच बघायला मिळते. सोंड ही उत्तरमुखी असून लेण्याद्री पाठ ही दक्षिणमुख आहे. सरळ लाईनमध्ये बघितले असता लेण्याद्री आणि मोरया गणपती एका लाईनमध्येच येतात आणि दोघांची हाईटसुद्धा अगदी सेम आहे. मंदिरात अष्टविनायक आणि त्याचा मॅप डिस्प्ले केला आहे. त्यासोबतच मंदिराची पूर्ण इन्फॉर्मेशनचा बोर्ड बघायला मिळतो. हे मंदिर चारशे वर्ष ओल्ड असून दगडी बांधकाम केलेले आहे आणि त्यात कुठलाही बदल अजून केलेला नाही. पेशवे काळात स्वतः पेशवे एक रुपीज दरवर्षी तेलवातीसाठी देत असत आणि स्वतःही दर्शनाला येत असत. नंतर ब्रिटिश काळात त्यांनी ही सनद कंटिन्यू करून सेम ट्रेडिशन चालू ठेवले. त्याचे पुरावे आजही अवेलेबल आहेत. हा गणपती नवसाला पावणारा आहे, तरी गणेश भक्तांनी श्री लेण्याद्री गणपतीचे दर्शन घेऊन आपली अष्टविनायक यात्रा पूर्ण करावी. या देवस्थानास महाराष्ट्र सरकारने तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केले आहे. सी क्लास म्हणजे क क्षेत्राचा दर्जा देऊन दोन करोड रुपयाचा निधीसुद्धा अवेलेबल करून दिला आहे. या गणपतीला यायचे सुद्धा इझी आहे. पुण्यावरून नाशिक जात असताना मंचर लागते, तेथून हे अगदी दहा मिनिटच्या डिस्टन्सवर आहे. तरी गुगल मॅप लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो.
हा व्हिडिओ आणि इन्फॉर्मेशन आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.